नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर आज 29 सप्टेंबर आहे आणि आज सकाळपासूनच लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्या खात्यात जमा झाला आहे. आपण स्क्रीनवर मेसेज बघू शकता. रक्कम रुपये 1500 मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून हे 1500 रुपये खात्यात जमा झाले आहे. सकाळी 8 वाजून 43 मिनिटाचा हा मेसेज आहे. आपण बघू शकतात, सकाळपासूनच बऱ्याच बहिणींच्या खात्यात 1500 आणि 4500 रुपये असे खात्यात जमा झालेले आहे. ज्या बहिणींना 3000 अगोदर मिळाले होते अशा बहिणींना 1500 रुपये व ज्या बहिणींना जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर असे तिन्ही महिन्याचे मिळून 4500 रुपये खात्यात जमा झाले आहे. आणि ज्या बहिणींना खात्यात जमा झाले नाही त्यांचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. तरी त्यांनी लवकरात लवकर लिंक करा, जेणेकरून आपल्या खात्यात हप्ता जमा होईल. धन्यवाद.